दीड आज चाळीस पंचेचाळीस दिवस झाले.
सध्या उन्हाळा सुरू आहे. विशेष म्हणजे पाण्याची खूप तीव्र टंचाई आहे. केज आणि धारूर दोन शहराला धनेगावच्या धरणातून पाणी पुरवठा होतोय. आपण बघतोय या ठिकाणी धारूरला पाणी पुरवठा चालू आहे. ही पाईपलाईन या ठिकाणी लीक झालेली आहे. खरं तर जवळजवळ दोन ते तीन महिन्यापासून ही पाईपलाईन लीक असल्याचं सांगितलं जातं. मोठ्या प्रमाणात पाण्याची गळती होते या ठिकाणी. आपण बघू शकता की मागच्या मागं, आणि विशेष म्हणजे हे जे पाणी जाणार आहे त्या पाईपलाईनमध्ये, हे कदाचित हे आता आपण बघू शकतो की अतिशय घाण पाणी या ठिकाणी आपल्याला दिसतंय. हेच पाणी कदाचित त्या पाईपलाईनमध्ये जाऊ शकतंय. तर खरं तर के धारूरच्या जी नगर परिषद आहे धारूरची आणि प्रशासन आहे तालुका प्रशासन, यांनी या ठिकाणची जी पा पाईपलाईन आहे ती जे लीक आहे कुठं, ती लीक तात्काळ काढायला पाहिजे.
वारंवार सर.
खरं तर या परिसरातील नागरिकांनीही त्यांना वेळोवेळीची कल्पना दिलेली आहे की ही लीक आहे. आपण बघू शकता आता याच भागातून हे पाणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रवाह येतोय आणि प्रवाहित झालेला आहे. या ठिकाणी नक्कीच धारूरच्या प्रशासनानं आणि नगर परिषद प्रशासनानं तात्काळ दखल घेणं खूप गरजेचं आहे, कारण या ठिकाणाहून जी काही पाईपलाईन जाते ती पूर्णपणे लीक झालेली आहे आणि याच्यातून दूषित पाणी पुरवठा सुद्धा होण्याची शक्यता आहे. यासाठी खरं तर धारूर प्रशासनानं याची तात्काळ दखल घेणं खूप गरजेचं आहे. नसता नागरिकांना कदाचित अशाच प्रकारचं पाणी जी काही या ठिकाणाहून जाण्याची शक्यता आहे. आणि विशेष म्हणजे ही गळती जी आहे किंवा लीक झालेला पाईप आहे हा अनेक दिवसापासून आहे, त्यामुळे तात्काळ या ठिकाणची ही पाईपलाईन ताबडतोब दुरुस्त करून घ्यावी अशी या भागातील नागरिकांची मागणी आहे. कारण याचा पाणी जे आहे, जो प्रवाह आहे मोठ्या प्रमाणात, हा परिसरातील नागरिकांनाही याचा त्रास होत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी कुरेशी साहेब आहेत, काय सांगाल याबाबत, किंवा नेमकं आपलं काय म्हणणं?
सध्या सध्या एक दीड महिन्यापासून अ, पाच एच पी आणि दोन एच पीचे दोन पंप चालू आहे, तरी पण पाणी सहा ते सात तास निघत नाही अशी परिस्थिती आहे. आणि याच्यामुळे पूर्ण जीवनात अ, आरोग्यास धोका आहे. पाण्यासाठी त्यात मिक्स व्हायला लागलं नालीचं पाणी आणि ते पाणी पाईपलाईन धारूरला चालू आहे. आणि वारंवार दीड दोन महिन्याने सीओला सांगितल्यानंतरही कर्मचारी येतात आणि ब- जातात की बजेट नाही आमच्यापाशी काम करायला आणि बोलून जातात.